Hello everyone, welcome back to my channel. मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते. सो आज होता मंडे आणि मी सकाळ सकाळ गडबडीमध्ये हे मी काहीतरी वेगळंच काम करताना दिसते तुम्हाला, बरोबर की नाही? सो इथे मी ज्वेलरी पॅक करतोय. हो, ज्वेलरी जी मी स्वतः मॅन्युफॅक्चर करते, म्हणजे करत होते. आता बराच गॅप पडला आहे. प्रेग्नन्सीच्या अगोदर मी 2 वर्ष मी हे पेज चालवलं इंस्टाग्रामचं, ते अजूनही आहे, floral art by Priyanka. So मी हे 2 वर्ष छानपैकी मला रिस्पॉन्स मिळाला. पण जेव्हा मी बेबी डिलिवर्ड केलं, म्हणजे हार्दिक झाला, त्यानंतर बराचसा गॅप पडल्यामुळे पेज काही रन झाला नाही, गॅप पडला त्या पेजमध्ये. कसं असतं ना, कंटेंट क्रिएशनला ना किंवा इंस्टाग्रामच्या पेजला ना दररोज हा कंटेंट टाकावा लागतो. त्यामुळे डिलिव्हरी झाल्यानंतर एवढं सगळं मॅनेज करणं पॉसिबल होत नव्हतं, त्यामुळे तो गॅप झाला आणि ते पेज तिथे स्टॉप झालं. पण आजही कधीमधी आधीमधी जे माझे जुने कस्टमर्स आहे, ज्यांना माझी ज्वेलरी त्या टायमिंगला आवडली होती, ते मला अजूनही ऑर्डर देतात. सो कधीमधी मलाही ऑर्डर पडते. तो इथं माझं तेच झालं होतं, मला अर्जंटमध्ये एक ऑर्डर द्यायची होती आणि ती मी रात्री बसून बनवली होती. मी आणि आईनी मिळून बनवली होती. मला जवळजवळ रात्री 1 वाजले होते. सो इथे काय माझी झोप झाली नव्हती, पण कसं आहे, ऑफिसला तर जाणं पण गरजेचं होतं, म्हणून मी आपल्या इथं आवरत होते. आणि इथं मला ही ज्वेलरी पॅक पण करायची होती, कारण ही मला बाय स्पीड पोस्ट ही मला पाठवायची होती मुंबईला, ठाण्यामध्ये. आणि ही पोचणं पण अवघड होतं, कारण दिवाळीचे दिवस असतात, दिवाळीचे पार्सल्स खूप असतात, त्यामुळं थोडंसं क्रिटिकल होतं. पण ती पोचली वेळेत. नंतर मला कस्टमरचा वेळेत मेसेज आला की हो हो मला पार्सल मिळालं. सो ठीक आहे, हे मला सॅटिस्फॅक्शन मिळालं त्या टायमिंगला. सो तुम्ही बघू शकता इथं सगळी ज्वेलरी मी पॅक करते आहे व्यवस्थित. ही व्यवस्थित पॅक केली तरच ही सेफली जाते आणि नाही सेफली गेली तर ती पूर्ण तुटून जाते आणि मग ती रिस्पॉन्सिबिलिटी आपल्यालाच घ्यावी लागते. सो इथं मी तेच केअरफुली सगळं सगळं व्यवस्थित पॅक करत होते. सो तुम्हाला पण कधी ऑर्डर हवी असेल तर प्लीज मला कॉन्टॅक्ट करा. मी माझं नक्कीच पेज जे आहे ते मी टॅग करेल, जेणेकरून तुम्हाला सर्च करायला प्रॉब्लेम येणार नाही. सो चलो, हे मी व्यवस्थित बबल रॅपमध्ये पॅक केलं आणि मग हा डिस्पॅचला गेला ऑफिसमध्ये. युजली मी DTDCनेच पाठवते, कारण ही सेफ मोडमध्ये जाते आणि डॅमेज फार कमी, म्हणजे एक क्वचित एखादी कधीतरी झाली असेल, पण नाहीच, माझ्याकडून नाही होत. आणि झाली तरी मी रिप्लेसमेंट देते, कारण ती माझी रिस्पॉन्सिबिलिटी असते खराब झाल्यावर. हां, पण काळीच पडली, असंच झालं, तसंच झालं, हे कस्टमरचे कंप्लेंट्स असतात, असं नसतं. फोटो आम्ही जे आम्हाला मार्केटमध्ये हे अवेलेबल असतं, जे काही कळ्या असतात त्या आर्टिफिशियलमध्ये तेच घ्यावं लागतं आणि त्याच असतात त्या.
असं काही नसतं हे काळं पडलं पांढरं पडलं. हे आता खरं तर ही ऑन ऑर्डर ज्वेलरी बनवली जाते. सो मी इथं पण ऑन ऑर्डरच घेतली होती. आधी मी कस्टमरला फोटो पाठवले होते, ते तेव्हा हा हा म्हणाले आणि नंतर मग काही कस्टमर म्हणतात की नाही नाही ही वेगळीच आली. अरे असं कसं, तुम्हाला जर आधी मी पाठवली असेल तर हे कसं काय नंतर वेगळं येईल? आणि त्याच ज्वेलरीचे फोटो, हा असं नाही की दुसऱ्या ज्वेलरीचे फोटो. ठीक आहे, असो, कसं बिझनेस म्हटला तर ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि ह्या बऱ्याचशा वेळेस माझ्या झालेल्या आहेत. कस्टमर कधी ऐकत नाही, कधी ऐकतं. सो ठीक आहे, असंही चालतं. पण हे आता फार कमी झालं आहे माझं, तसं सगळं सामान पडून आहे. सो इथं मी नक्कीच माझं पेज टॅग करेल. सो मग मी आता इथून पुढं पळाले माझ्या पुढच्या ऑफिसच्या कामाला. सो मग मी रात्रीच्या जेवणासाठी सुरुवात केली. सो इथं मी फ्रीज उघडल्यानंतर मला फक्त कारलं दिसलं होतं आणि मला माहिती होतं आज आमच्या घरात कुणाचं नाही पण माझ्या नवऱ्याचं नक्कीच तोंड वाकडं होणार. असं कुणाचं होतं की कारलं नको, वांगं नको, भोपळा नको, हे असं आमच्याही घरात चालतं ॲज युजल. पण तरीही मी बनवते, कारण हे सगळं पोटात गेलं पाहिजे. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, मी युजली ह्या भाज्या आणत नाही, पण आणल्या तर मी नक्की एक एकदा हे करते. महिन्यातून एकदा तरी ह्या भाज्या असतात कंपल्सरी घरामध्ये. सो चांगलं आहे ना, म्हणजे सगळे विटॅमिन्स मिनरल्स हे पोटात गेले पाहिजे, हा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. आणि ह्या सवयी आपलं बघून लहान मुलंही करतात. जर आपण त्यांना त्यांच्यासमोर केलं हे का केलं ते का केलं तर तेही शिकतात. पण जर सगळं आपण खाल्लं त्यांच्यासमोर तर तेही खायला शिकतात. हे माझं ऑब्झर्वेशन आहे. कारण लहान मुलांचं ऑब्झर्वेशन खूप स्ट्रॉंग असतं आणि जे आपण करतो ते नक्कीच ते उचलतात. चलो असं मी तर का बनवायला घेतलं होतं भरलेलं कारलं. तुम्ही बघितलं असं मी कसं कट केलं, त्यातल्या सगळ्या बिया काढल्या. मग इथं एका पातेल्यामध्ये मी कूट घेतला शेंगदाण्याचा, भाजलेलं कूट, शेंगदाण्यांचा कूट होता, कांदा, टोमॅटो, सगळे मसाले, जे घरातला मसाला असेल, गरम मसाला असेल, परत लाल तिखट, मीठ, आणि तुम्ही ह्याच्या चिंचेचा कोळ घालू शकता, आमसुलाचं आगळ घालू शकता, म्हणजे तुम्हाला वाटलं तर हे घालू शकता. मी थोडीशी साखर टाकली होती. जर तुम्हाला गूळ टाकायचं तर साखरेला तुम्ही रिप्लेसमेंट टाकू शकता. तुम्ही व्हेरिएशन्स रेसिपीला देऊ शकता तुमच्या वेने. फक्त मी माझी रेसिपी दाखवते. जर मला टाईम भेटला तर मी ह्याच्यात गूळ चिरून टाकते, जर टाईम नाही भेटला तर मी डायरेक्ट साखर टाकते. म्हणजे मी प्रत्येक वेळेस माझ्या <laughs> भाज्यांना अशाच व्हेरिएशन देते. जर आगळ नसेल तर मग कोकम, अख्खं कोकमचं पाणी करून टाकते. अशा गोष्टी चालतात. सो मी इथं साखर टाकली होती कारण माझ्याकडे टाईम नव्हता एवढा. सो त्यानंतर मग धना पावडर होतं, धना पावडर पण टाकला मी इथे. सो इथं मी डेसिकेटेड कोकोनट पण ॲड केलं होतं. तुम्ही भाजलेलं खोबरं, खोबऱ्याचा किस ॲड करू शकता. आलं लसूण पेस्ट टाकली होती आणि अर्धा लिंबू मी पिळलं होतं. तुम्ही बघू शकता आता मी इथे पिळेल. आणि तुम्ही जर आगळ टाकलं तर लिंबू स्किप करा, कारण मग दोन्ही आंबटच आंबटच असतं. त्यामुळे आगळ टाकलं तर लिंबू स्किप करा, आमसूल टाकलं तर लिंबू पण स्किप करा. मी दोन्ही टाकलं नव्हतं म्हणून मी ह्या केसमध्ये लिंबू घेतलं होतं. आणि व्यवस्थित ते सगळं मिक्स करून त्या कारल्यामध्ये भरायचं. आणि आता इथं हार्दिकला लिंबू दिसलं होतं, तर बघा कसं लिंबूसाठी हा असा करतो, लिंबू खातो. हाला का लिंबू आवडतं मला कळत नाही, पण आता काय करायचं, ऐकत तर नाही. तुम्ही इथे बघू शकता ते व्यवस्थित मी त्या कारल्यामध्ये एक एक करून सगळी कारली अशी भरून घेतली. आणि हे व्यवस्थित मिश्रण मिक्स झालं पाहिजे, जेणेकरून सगळे मसाले, सगळं काही मिश्रण आहे ते एकजीव होतं. सो इथं मी तेच केलं होतं आणि मग त्यानंतर हे भरायला सुरुवात केली. सो एक एक करून सगळं बाजूला ठेवलं. सो इथे मी कढई घेतली. मी युजली काळी कढईच यूज करते, कारण त्यात मी असं ऐकलं खूप म्हणजे खूप छान असते तब्येतीला. हो, थोडीशी भाजी काळी पडते मान्य आहे मला, पण त्यातले जे सत्व आहे आयर्नचं ते आपल्या बॉडीला मिळणार असेल तर का नाही, आणि जे आपल्या हाडांसाठी इम्पॉर्टंट असेल तर मी हेच यूज करते. सो चलो असो. सो इथे मी तेल टाकलं होतं, जिरं मोहरीची फोडणी दिली आणि त्यामध्ये हे सगळे एक एक करून सगळी कारली चांगली तेलामध्ये परतून घेतलं. एक 5 ते 10 मिनटं मी मस्त ही तेलामध्ये परतून घेतली.
ही माझ्या आईची रेसिपी आहे खरं तर, पण मला एक्झॅक्टली आठवत नाही ती नक्की काय करायची, पण असं ब्लर ब्लरपणे आठवते आणि मी कधीतरी ते आठवलं की मी फॉलो करते. सो मी इथं कधीतरी मम्मीचं व्हेरिएशन वापरते, कधी आईचं व्हेरिएशन वापरते, कधी आईंचं व्हेरिएशन वापरते. सो मी कुणाचंही व्हेरिएशन वापरते आणि मला ते छान रिझल्ट्स मिळतात. भरपूर व्हेरिएशन्स असतात. मी जे बघते ते मी मस्त करते. मी इवन माझ्या बिर्याणीमध्ये पण व्हेरिएशन असतात. कधी रील्सची बिर्याणी असते, कधी माझ्या मावशीच्या हातची म्हणजे ती करते तशी असते, कधी माझं स्वतःचं त्यामध्ये काहीतरी इनपुट असतात. असं सगळं मी कधीतरी मिक्स करूनसुद्धा करते किंवा सगळ्या वेगवेगळ्या करते. सो ठीक आहे, असे ट्रायल अँड एरर्स मी कायम रेसिपीजमध्ये करतेच. सो इथे मी सगळं काही मिक्स करून घेतलं आणि जे आपल्याला इथे उरलेला मसाला होता तोही मी इथे टाकून घेतला आणि थोडंसं पाण्याचा शिंपडा दिला जेणेकरून तो वाफेवरती छान होईल. सो त्यानंतर इथं सगळा स्वयंपाक माझा झाला होता, भाकरी केली होती, इथे माझं कारलंही तयार होतं आणि त्यानंतर तिकडे माझं वरणही पिवळं कलरचं तयार होतं.
हाय, सो मी आज 3 साड्या मागवल्यात मिशोवर. सो ही आहे त्यात फर्स्ट वाली. मी व्हिडिओज पण शेअर करेन. मी आत्ताच व्हिडिओ जस्ट शूट केले. सो म्हणलं तुमच्यासोबत पण ते यूट्यूबला पण शेअर करावे. सो ही आहे साडी, हा आहे पदर आणि एकदम सॉफ्ट सिल्क आहे आणि 450च्या रेंजमध्ये आहे. खूप सुंदर आहे. दिवाळीला कुणाला किंवा नंतरही कुणाला घ्यायची असेल तर घेऊ शकता. खूप सुंदर आली हा असा पदर आणि ह्याच कलरचा जो आहे ना, ह्याच कलरचा जो आहे ना तो ब्लाऊज पीस आहे. आणि ह्याच्यामध्ये दोन टाईपचे ब्लाऊज पीस दिलेले पण दिला आणि प्लेन वाला पण दिला. तुम्हाला जो पाहिजे तो करू शकता. डिझाईन वाला शिवला तर प्लेन ठेवता येईल तुम्हाला आणि मिऱ्या तुमच्या आहेत त्या जास्त येतील. बेटर वे तुम्ही माझं सजेशन आहे की जर घेतली तर तुम्ही ह्याची घ्या, म्हणजे ब्लाऊज पीस जो आहे तो डिझाईन वाला स्टिच करा. सो खूप सुंदर एकदम, मला खूप आवडली आहे, एकदम भारी दिसते आणि एकदम सॉफ्ट सिल्क आहे. हा असा पूर्णपणे अशी साडी पूर्ण, काही डिफरन्स नाही, कुठेही प्लेन नाही. त्यांचा ही आहे मिशोची, त्याच्यावर सगळं सिक्वेन्स वर्क आहे असं. हाच.
त्याचं सगळं सिक्वेन्स वर्क आहे पूर्ण साडीवर वगैरे आणि ही अशी असं जाणार काठ पूर्ण एकदम भारी दिसतंय आणि एकदम क्लासी लुक येतो ह्याच्याने. खूपच क्लासी, म्हणजे पार्टी वेअर, म्हणजे घालायची असेल पार्टीमध्ये खूप सुंदर दिसते. आणि 358 I guess ची किंमत आहे. सो 358 मध्ये काय येतं? किती सुंदर साडी, म्हणजे मुलच्यांना पण नाही भेटणार एवढ्या कमी किमतीमध्ये. खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यावर प्लेन ब्लाऊज पीस दिलाय. ऑब्व्हियसली जर तुमची साडी वर्कमध्ये असेल तर तुम्ही प्लेन ब्लाऊजवर शिवावा. आणि हा आला प्लेन ब्लाऊज, ही पण 350ला आहे. आणि नेक्स्ट जी मागवली तुम्ही फ्लिपकार्टवरती मागवली, हा तिचा ब्लाऊज पीस आहे असा, सॉरी हा उलटा असा. आणि साडी आहे फुल प्लेन. ही आधीच्या बड्डेला ही मी मला घेतली. सुंदर दिसते आणि हलकी फुलकी, एकदम एकदम हलकी फुलकी. हे असे काठ घेऊन, हे असे काठ आहेत बघू शकतो, असे कटवर्क मध्ये काठ आहेत, असं काहीतरी लुक येतो. ते काय आहे, असं पीस दुसरी साडी, दुसऱ्या साडीवरून हे साडी असं वर्क आहे. सुंदर दिसते ही साडी घातल्यावरती आणि एकदम लाईट वेटेड, म्हणजे तुम्ही कॅरी करू शकता खूप इझिली. पार्टी वेअर सारखं, पार्टीमध्ये पण खूप अशी काहीतरी साडी. ह्या तीन साड्या फ्लिपकार्टची आहे. ही पण आहे 350च्या रेंजमध्ये. मला आठवत नाही ह्याला की एक आठवडा तरी झालाय निदान की मी ही घातली होती आणि ह्याचं शो हे केलं होतं, म्हणजे बड्डेला घातली होती हळदीच्या. मला आठवत नाही ह्याच्या एक्झॅक्ट किंमत, पण 400च्याच आतमध्ये आहे आणि खूप सुंदर आहे सिक्वेन्स आणि एकदम असे सॉफ्ट नाही म्हणता येणार पण चापून बस अशी खूप हेवी पण नाही आहे, काहीच नाही आहे. कॅरी करायला तुम्ही इझिली करू शकता, म्हणजे काहीच प्रॉब्लेम येणार नाही या साडीला. एकदम सोपी, सिम्पल आणि सोबर साडी, खूप छान आहे. चला मग, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर. आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका बरं, कारण व्ह्यूज येतात पण सबस्क्राईब नाही वाढत. तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.